nagpurच्या कामठीमध्ये एकूण 100 अंगणवाड्या आहेत. इथं काम करणारे 200 कर्मचारी गेल्या 25 दिवसांपासून विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावर बसले आहेत. आयटकच्या नेतृत्वात अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी शासकीय पत्राची होळी केली. दरम्यान चुलीवर चटणी भाकर बनवून आपली भूक मिटवली, तर मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा दिला.
दिवसापासून कामठी पंचायत समिती येथे आयटक संघटनेच्या मार्फत अंगणवाडी सेविका जवळपास 100हून अधिक अंगणवाडी सेविका या पंचायत समितीच्या पटांगणात बसलेल्या आहे. त्यांचं आंदोलन सुरू आहे. मागच्या 25 दिवस राज्यव्यापी आंदोलन असलं तरी आयटकच्या संघटनेकडून या माध्यमातून यांची कोणीही ऐकत नसल्यामुळे आज कामठी पंचायत समिती पटांगणामध्ये याच अंगणवाडी सेविकांनी एक आगळं वेगळं आंदोलन सुरू केलं आहे. पैसे संपले म्हणून यांनी आज चूल पेटवून या पटांगणातच चटणी भाकर बनवली आहे. त्या चटणी भाकरच्या माध्यमातून आपली भूक मिटवायचा पण यांनी यावेळेस घेतलेला आहे. मात्र सरकारचं लक्ष नाही असा आरोप देखील यांनी यावेळी केला आहे. आपल्यासोबत काही अंगणवाडी सेविका आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घ्या मुख्य मागण्या त्यांच्या काय आहे आणि आजच्या या आगळ्या वेगळ्या आंदोलनासाठी त्यांचं हे स्वरूप त्यांनी का घेतलेलं आहे. काय सांगणार या संदर्भामध्ये तुम्ही?
सर, आम्ही मागच्या 25 दिवसापासून शासनाकडे 4 डिसेंबरपासून शासनाकडे आंदोलन करत आहोत. नोव्हेंबर महिन्यामध्ये शासनाने आम्हाला म्हटलं होतं, आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचा जो पेन्शनचा प्रश्न आहे ते बिलकुल पूर्ण करण्यात येईलच बा, असं नोव्हेंबर महिन्यामध्ये करू, पण नोव्हेंबर महिन्यामध्ये केलं नाही. आमचे फक्त किती आता म्हणजे कोरोना काळानंतरपासनं 5 वर्षात फक्त 1,500 जे मागच्या फरवरी महिन्यामध्ये वाढ झाली, त्याच्यानंतर एकही रुपया वाढण्यात नाही आला आहे. आणि इतक्या महागाईमध्ये मदतनीस फक्त 5,000 आणि सेविका 10,000 याच्यामध्ये काहीही होत नाही. मागच्या 25 दिवसापासून आम्ही सारखं इथे आंदोलन करत आहोत. कामठी ग्रामीणच्या 200 सेविका मदतनीस इथे आहो आम्ही.
आज तुम्ही आगळं वेगळं आंदोलन केलं आहे,
आज शासनाला दाखवून देत आहो आम्ही की आम्ही त्यांच्यामुळे चटणी भाकरीवर येऊन गेलेलो आहो, पण शासनाला काही आमची किंमत वाटत नाही आहे, दया येत नाही आहे. आम्ही लहान मुलांना घडवत आहो. पोटामध्ये बाळ येते, गरोदर असते बाई, तेव्हापासून आम्ही त्यांच्या प्रकृतीची काळजी घेत असतो आणि 6 वयाचं होईपर्यंत, 6 वर्षाचं होईपर्यंत त्या बाळाला पूर्व प्राथमिक शिक्षण सर्व काही करत असतो, पण शासन आमच्याकडे अगदी दुर्लक्ष करत आहे.
तुम्ही आज आंदोलन केलं आहे, काय नेमकं आंदोलनाचं स्वरूप?
आज आंदोलन आहे. आमच्याकडला पैसा संपला सर, आम्हाला आमच्याजवळ पैसा नाही आहे. आता आमच्या बाया भुके उपाशी, आज पाळी आली. आज आम्ही चटणी भाकर करून कसं तरी भागवून राहिलो.
आज आम्ही इथे असं केलं आहे की चटणी भाकर बनवायची ना खायची, आमची उपासमारीची पाळी आलेली आहे.
अधिवेशनादरम्यान तुम्ही आंदोलन केलं असेल, त्याच्यात काय?
त्याच्यात त्यांनी आमचा काहीच निर्णय घेतलेला नाही, आमचं काहीच झालेलं नाही. आम्हाला आता त्यांनी वाढवून द्यावं, नाहीतर आम्ही इथेच ह्या मैदानामध्ये मरू असे आम्ही निर्धार केलेला आहे.
नुकताच आताच हिवाळी अधिवेशन nagpurला येऊन टोटावले होते आणि ते संपले सुद्धा, मात्र त्या वेळेस सुद्धा यांच्या मागण्या पूर्ण करण्यात आल्या नाही. आता या वेळेला अशी यांच्यावर पाळी आलेली आहे की अक्षरशः यांच्या डोळ्यातून आता आसू देखील पडायला लागले आहे. मात्र हे कामठी येथे पंचायत समिती पटांगणात झालेले आगळे वेगळे आंदोलन हे आता आकर्षणाचे केंद्र ठरले आहे. Nilesh Ravekar, UCN news, Nagpur.